रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी लेखिका कवयित्री सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनःपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव अर्थात गीताचे नाव आहे चल ग सखे वारुळाला वारुळाला ग. कवी आहेत गदी माडगुळकर, आपणा सर्वांचे लाडके गदिमा. मूळ कविता आपण आधी पाहूयात. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. नागोबाचं अंथरुण निजले वरी नारायण, साती फडा उभारून धरती धरी सावरून. दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. 12 घरच्या 12 जणी 12 जणी ग, रूपवती कुंवारिणी कुंवारिणी ग. नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी, राज्यपद मागू त्याला मागू त्याला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. बालपण त्याला वाहू त्याला वाहू ग, नागिणीचा रंग घेऊ रंग घेऊ ग. नागोबाला फूल वाहू लाल मणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. चला, आज नागपंचमीची एक गोड आठवण म्हणजे गदिमांनी लिहिलेले हे सुमधुर गीत. गदिमांनी वयाच्या 16-17व्या वर्षी मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि बघता बघता माडगुळकर या नावाने मराठी चित्रपटसृष्टीत अनभिषिक्त सम्राटपद निर्माण केले. मराठी चित्रपटात कथाकार, पटकथाकार, संवादलेखक, गीतकार, अभिनेता, निर्माता अशा सर्व क्षेत्रात त्यांनी वावर केला. मराठी चित्रपटासाठी त्यांनी 157 पटकथा तर 2000पेक्षा जास्त मराठी गाणी लिहिली. गदिमांबद्दल बोलताना एकदा पु. ल. देशपांडे म्हणालेले, महाराष्ट्रावर आणि मराठी भाषेवर तर माडगुळकरांचे अनंत उपकार आहेत. इतर काहीही देणाऱ्या माणसापेक्षा समाजाला गाणे देणाऱ्या माणसाचे उपकार फार मोठे असतात. Song has the longest life अशी एक म्हण आहे. एक गाणे माणसाच्या पिढ्यानपिढ्या बांधून ठेवते. एवढेच कशाला, माणसाच्या मनाचे लहान मोठेपण, रागद्वेष घटकेत घालवून टाकण्याचे गाण्याइतके दुसरे कुठल्याही कलेत सामर्थ्य नसते. हजारो माणसे जेव्हा एक गाणे आनंदाने गातात त्यावेळेला त्या हजारांचे एक अंतःकरण होते. माडगुळकरांनी तर अशी शेकडो गाणी महाराष्ट्राला दिली, चित्रपटांना दिली. तमाशाच्या फडात, देवळात, शाळेत, तरुणांच्या मेळ्यात, माजघरात, देवघरात, शेतामळ्यात, विद्वज्जन परिषदेत त्यांच्या गाण्यांचा संचार नाही कुठे? मराठी नाट्यसृष्टीत जी कामगिरी देवलांनी केली त्याच तोलामोलाचे कार्य माडगुळकरांनी मराठी चित्रपटसृष्टीत केले आहे. म्हणूनच आम्ही सर्व माडगुळकरांचे कलावंशज वारसदार आहोत हे सांगायला मला अभिमान वाटतो. गदिमांचा जन्म ऑक्टोबर 1919 साली सांगली जिल्ह्यात शेटफळे गावी झाला. बालपण माडगुळे या गावी गेले. शिक्षण आटपाडी, कुंडल, औंध येथे झाले. गदिमांची पत्नी विद्या व 3 मुले व 4 मुली. गदिमांनी मराठी सोबत हिंदी चित्रपटसृष्टीतही लेखन केले. गदिमांचे गीत रामायण तर अजरामर झाले. अनेक नाट्यपदेही लिहिली. अथर्वशीर्षाचे मराठी भाषांतर केले. गदिमा स्वातंत्र्य चळवळीत अग्रभागी होते. भारत सरकारने 1969 साली गदिमांना पद्मश्री हा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन त्यांचा गौरव केला. 1957 साली गदिमांना संगीत नाटक अकादमीचा उत्कृष्ट नाट्यलेखक पुरस्कार मिळाला. 2019मध्ये त्यांचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे केले गेले. त्यांना महाराष्ट्राचे वाल्मिकी ही सन्माननीय पदवी लोकांनी स्वयंस्फूर्तीने दिली. त्यांनी चित्रपटगीते, समरगीते, बालगीते लिहिली. राम गुलाम या टोपण नावाने त्यांनी साईबाबांचे काकड आरती लिहिली. त्यांच्या गीतांपैकी नाचरे मोरा नाचरे मोरा नाचरे मोरा, झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, चांदोबा चांदोबा भागलास का इत्यादी अनेक बालगीते लिहिली. भक्तिगीतेही तितकीच त्यांची अजरामर झाली. कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम, दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, विठ्ठला तू वेडा कुंभार. नंतर त्यांनी देशभक्तीपर गीतही भरपूर लिहिली. त्यापैकी वेदमंत्राहुनी आम्हा वंद्य वंदे मातरम, माणुसकीच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू. चित्रपट गीते तर त्यांनी असंख्य लिहिली. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझिया आयुष्याचे, बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला जाता साताऱ्याला, उद्धवा अजब तुझे सरकार, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोला, रम्य ही स्वर्गाहून लंका इत्यादी अनेक अजरामर गीतं त्यांनी दिली. गदिमांनी लघुकथा, काव्यसंग्रह, कादंबरी, बालवाङ्मय, नाटक, संकीर्ण, संपादित मासिके इत्यादीतून भरपूर लेखन केले. त्यांच्या अनमोल साहित्याचा प्रसार व प्रचार त्यांचे नातू सुमित्र माडगुळकर करत आहेत. व्यंकटेश माडगुळकरांचे ते भाऊ होते. साध्या शब्दांचा मोठा आशय हे गदिमांच्या लेखणीचे वैशिष्ट्य. आपल्या संस्कृतीचा सारांश असलेल्या गदिमांनी श्रावणावर अनेक गीते लिहिली, पण त्यात श्रावणात येणाऱ्या पंचमीवर लिहिलेले त्यांचे गीत आज आपण रसग्रहणासाठी पाहणार आहोत, ते म्हणजे चल ग सखे वारुळाला वारुळाला ग. गदिमांनी माडगुळात शेतघरात जिथे गीते लिहिली त्याला बामणाचा पत्रा असे संबोधले जायचे. थोडे शब्द थोडी गाणी हेच माझे अन्न पाणी, हेच त्यांच्या जीवनाचे ब्रीदवाक्य होते. शेवटी कविराजांना कर्करोगाने ग्रासले, पण त्यातही त्यांनी एक लेख लिहिला, तो म्हणजे हॅलो मिस्टर डेथ. इथे माणूस गदिमांबद्दल बोलताना निशब्द होतो. चल ग सखे वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. हे स्वर्गीय गदी माडगुळकरांचं नितांत सुंदर गीत, जे स्वर्गीय गजानन वाटवे यांनी अजरामर केले. श्रावण महिना म्हणजे हिरवीगार निसर्गाची उधळण आणि सणांची रेलचेल. या महिन्यात पावसाच्या सरींमुळे वातावरण आल्हाददायक होते. आपल्या संस्कृतीत सापाला, नागाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. अर्थात मुक्या प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही यामागची भावना. साप हा शेतातील उंदीर खाऊन एकूणच शेतकऱ्याची मदतच करत असतो. त्यामुळे त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्याची पूजा करणारा सण म्हणजे नागपंचमी. गदिमांनी या गीतात सख्या एकमेकींना कशा बोलावत आहेत व नागोबाला पूजायला जाऊयात असे एकमेकींना सांगत आहेत हे वर्णन केले आहे. श्रावणात उगवलेली फुले, त्यात चाललेला ऊन पावसाचा खेळ, रिमझिम सरीत पावसाच्या प्रसन्न सरी व अशा वातावरणात झाडावर बांधलेले झोके खेळणाऱ्या तरुण मुली नागोबाच्या पूजेसाठी वारुळाला निघाल्या आहेत. या गीतात पुढे गदिमा म्हणतात, नागोबाचं अंथरुण निजलेवरी नारायण, साती फडा उभारून धरती धरी सावरून, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. नागराजाचं स्थान किती उच्च आहे हे सांगताना प्रस्तुत ओळीत कवी नागोबाला नारायणाचं अंथरूण म्हणतात. सातीफडा उभारून धरती धरी सावरून धरलेला हा नागराज, याच्या पूजेसाठी आज आपण वारुळाला जाऊयात असे सख्या एकमेकींना सांगतात. 12 घरच्या 12 जणी 12 जणी ग, रूपवती कुंवारिणी कुंवारिणी ग, नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी, राज्यपद मागू त्याला मागू त्याला ग. किती सुरेख वर्णन आहे पहा.
सासूरवाशिणी माहेराला येतात. अशा 12 घरच्या 12 जणी वारुळाला निघतात आणि एकमेकींना म्हणतात, नागोबाच्या फणीला आपण दूधलाह्या वाहूयात, त्याला पूजूयात व त्याला कुंकवाच्या धन्यासाठी सुख समाधान मागूयात. पुढे त्या म्हणतात, घरातलं राज्यपद आपण त्याच्याकडे मागूयात, तो नागराज प्रसन्न होऊन आपल्याला राज्यपद देईल अशी आशा या रूपवतींच्या मनात आहे. बालपण त्याला वाहू त्याला वाहू ग, नागिणीचा रंग घेऊ रंग घेऊ ग, नागोबाला फूल वाहू लालमणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला ग. बालपण त्याला वाहू आणि नागिणीचा रंग घेऊ म्हणजे जणू काही कात टाकलेली सळसळ नागिण होऊयात अशी कल्पना कवींनी या सुवासिनींच्या मनातील व्यक्त केली आहे. नागोबाला फूल वाहून लाल मणी माथी लेऊ म्हणजे कुंकू भाळी लावू अशा अर्थाने वापरलेला शब्द आहे. साग्रसंगीत वारुळाजवळ नागराजाची पूजा करून त्याला कुंकवाचं म्हणजे पतिराजासाठी औक्ष मागू, दीर्घायुष्य मागू अशी शेवटी प्रार्थना ह्या सुवासिनी करत आहेत. प्रस्तुत गीतात गदिमांनी तरुण मुलींच्या मनातील भावभावनांचे सुरेख चित्रण केले आहे. सहज सुलभ भाषेतून खूप मोठा अर्थ सांगणारी गदिमांची लेखनशैली, भरभरून निसर्गवर्णने, अप्रतिम लावण्य शब्दांनी नटलेले गदिमांचे प्रस्तुत गीत चल ग सखे वारुळाला वारुळाला ग खास नागपंचमी विशेष सर्वांसाठी पाठवले आहे. माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते यूट्यूबवर नक्की कमेंट करून, लाईक करून आणि शेअर करून सांगावे. आणि हो, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.